भूक लागते. भूक हाच परमेश्वर आहे. अरे वा विठू, आलास रे माझ्या पोटी.
त्याचं का नाव घेताय? बरं, पर हे बाजाराला खायचं, इथे नाही. आणि सांगून ठेवते, नाहीतर भरला पोटोबा की पुन्हा
पुन्हा काय?
जय जय विठोबा माऊली, जय जय विठोबा माऊली, जय जय विठोबा माऊली.
वा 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 वा. अगं संता, देवानं किती किती गोड गळा दिलाय तुला. झाडावर कोकिळा लाजून बसते बघ, तू पहाटे ओवी गायला लागलीस म्हणजे.
हम्म, जावा बा, उगीचच काहीतरी
नाही हा, उगीच काही नाही. म्हण ना, माझा एखादा अभंग म्हण.
म्हणीन, पण एक गोष्ट कबूल करायची.
सांग.
मी अभंग म्हणला की समधी मडकी घेऊन बाजाराला जायचं, ती इकायची आणि दिवस मावळल्यावरच घरी यायचं.
हो हो, अगदी दिवस मावळल्यावर घरी येतो.
मडकी घालून येतो म्हणा, नुसतं यायचं नाही हा.
<laughs> नाही नाही, अगं असं काय करतेस? एवढं का मला कळत नाही? आता पुरे झालं, म्हण बघू अभंग.
आ आ आ आ Nirgunacha sang धरिला जो आवडी, Nirgunacha sang धरिला जो आवडी, Nirgunacha sang धरिला जो आवडी, तेणे केले देशोधडी, तेणे केले देशोधडी, आपण यासी माय बापा. Nirgunacha sang धरिला जो आवडी, Nirgunacha sang. अनेकत्व नेले, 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 एकिले सांडिले निरंजनी माय बापा, एकिले सांडिले निरंजनी माय बापा. Nirgunacha धरिला जो आवडी Nirgunacha sang, धरिला जो आवडी. एकत्व पाहता अवघे लटिके, एकत्व पाहता अवघे लटिके, एकत्व पाहता अवघे लटिके, एकत्व पाहता, एकत्व पाहता, एकत्व पाहता अवघे लटिके. जे पाहे तितुके रूप तुझे माय बापा, जे पाहे तितुके रूप तुझे माय बापा. Nirgunacha sang धरिला जो आवडी, Nirgunacha sang धरिला जो आवडी. म्हणे गो,
अगं अगं काय झालं, अशी थांबलीस का? हा,
एक गोष्ट लय लई अवघड आहे बा.
अगं यात काय गोष्ट लय अवघड आहे, सांग बघू.
पुढच्या कडव्यात की नाही तुमचं नाव हाय.
<laughs> अगं माझं नाव काय आणि विठूचं नाव काय, दोन्ही सारखेच. विठोबा बरोबर माझं नाव घेतलं म्हणजे बिघडलं कुठं? म्हण म्हणे म्हणे गोरा कुंभार.
म्हणे गोरा कुंभार सखया पांडुरंगा, म्हणे गोरा कुंभार सखया पांडुरंगा, पांडुरंगा. आ आ आ पांडुरंगा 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 पांडुरंगा. म्हणे गोरा कुंभार सखया पांडुरंगा, म्हणे गोरा कुंभार सखया पांडुरंगा, म्हणे गोरा कुंभार सखया पांडुरंगा, तुम्हा माठावा कैसे काय माय बापा, तुम्हा माठावा कैसे काय माय बापा. Nirgunacha sang धरिला जो आवडी, Nirgunacha sang धरिला जो आवडी, Nirgunacha sang धरिला जो आवडी, तेणे केले देशोधडी, तेणे केले देशोधडी, आपण यासी माय बापा. Nirgunacha sang धरिला जो आवडी, Nirgunacha sang धरिला जो आवडी, Nirgunacha sang, Nirgunacha sang, Nirgunacha sang.